तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेल्या आणि आमराईने सजलेल्या रत्नागिरीतील नाटे या गावातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर आधारित असा गणेश ॲग्रो टुरिझम प्रकल्प. शेतीची आवड असलेल्या गणेश रानडे यांनी शिक्षणानंतर शेतीत लक्ष देण्यास सुरुवात केली. या समृद्ध कोकणी जीवनशैलीचा आणि इथल्या नैसर्गिक विविधतेचा इतरांनाही अनुभव घेता यावा या उद्देशाने त्यांनी 2008 मध्ये वडिलोपार्जित जमिनीवर गणेश ॲग्रो टुरिझमची सुरुवात केली. स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांनी पाहुण्यांसाठी घराचं बांधकाम केलं आणि परिसरात 2000हून जास्त हापूस आंब्याची झाडं लावून आमराई विकसित केली. इथल्या परिसरातच पिकवलेल्या फळभाज्यांपासून बनलेल्या सात्विक जेवणाचा आनंद इथे घेता येतो. गर्द हिरवळीने वेढलेल्या या ठिकाणी एसी शिवायही नैसर्गिक गारवा अनुभवता येतो. गेल्या 15 वर्षात पाहुण्यांची आवड आणि गरज ओळखून टप्प्याटप्प्याने गणेश यांनी इथे विस्तार केला. आज जवळजवळ 40 एकरमध्ये हा प्रकल्प पसरला असून तो पूर्णपणे सौर ऊर्जेवर आधारित आहे आणि त्यासाठी 12 सोलर पॅनलच्या सहाय्याने 3 किलो वॅट इतकी ऊर्जेची निर्मिती ते करतात. या ॲग्रो टुरिझम अंतर्गत गणेश भात लावणी, पक्षी निरीक्षण सफारी यांसारखे उपक्रम राबवतात. परिसरातल्या निसर्गाचं संवर्धन आणि संगोपन केल्यामुळे इथे 100हून जास्त पक्ष्यांच्या प्रजाती बघायला मिळतात. कोकणी जीवनशैलीचा अनुभव देताना निसर्गाला कोणतीही हानी होऊ नये याची ते काळजी घेतात. तुम्हालाही या ॲग्रो टुरिझमचा अनुभव घ्यायचा असल्यास या वेबसाईटवर भेट देऊ शकता आणि अशाच आणखी सस्टेनेबल प्रकल्पांबद्दल जाणून घेण्यासाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.